काय आवडलंय तुम्हाला यातलं सगळ्यात जास्त?
मलाही माझ्या भूमिकेची उत्सुकता असते, ती मी मिटवतो लेखक दिग्दर्शकांकडून. अं, बऱ्याचदा असं असतात, सुदैवानं चांगली पत्रकार मंडळी इथं उपस्थित आहेत, मला आवर्जून सांगावं असं वाटेल. मला वाटतं सयाजी सर आणि आमची सगळी टीम मान्यता देतील या गोष्टीला की आम्ही दिसतो पडद्यावर, पण त्याच्या मागे किती क्रिएटिव्हिटी लेखकाची असते, किती दिग्दर्शकाची असते, किती कॅमेरामॅनची असते, म्युझिक डिरेक्टर. मी साधं तुम्हाला सांगतो, एखादी सिरियल सुद्धा, सिनेमाचं तर सोडाच, सिरियल पाच मिनिटात बॅकग्राऊंड म्युझिक काढून बघून दाखवा. ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आमच्या अभिनेता म्हणून प्रतिमेवर किती होतो हे आम्हाला आतून माहिती असतं. अं, प्रत्येक वेळी ते अं, सांगितलं तर औपचारिक वाटू शकतं, पण आता या प्रसंगी सगळ्यांसमोर सांगावंसं वाटलं. मला जेव्हा हा सिनेमा आला, मी काही मोठा नामवंत कलाकार नाहीये, पण मला तरी सुद्धा मी माहिती काढली कोण सागर आणि प्रसाद नामजोशी. मला पुण्यातल्या मित्रांना मी विचारलं आणि त्यांनी सांगितलं, अरे कर आवर्जून. मग मी भेटायला गेलो. मला आठवतंय आपण ऑफिसमध्ये भेटलो, कारण काय होतं की तेव्हा माझी ना नुकतीच सुरुवात होत होती आणि मला आतून ठाम खात्री आहे की मी कुठल्याही लिखाण आणि कुठल्याही दिग्दर्शकाकडे केलं तर मी चांगला नाही वाटणार. मला बरा दिसण्यासाठी त्यांची गरज लागतेच आणि मला सहकला चांगल्या सहकलाकारांची सुद्धा गरज लागते. तसा मी आधारलेला आहे यांच्यावर. काय योग्य शब्द प्रसादला सापडेल मला. तर याचा विषय इतका आगळा वेगळा आहे ना, इतका आगळा वेगळा आहे की मला असं वाटतं की ते गुंड मवाली हे शब्द ना मराठीतून हद्दपार होणार आहे. यापुढे महाराष्ट्रभर यांना पावटे हा शब्द प्रचलित होणार आहे. खूप बरं वाटलं, या सगळ्या टीमचा मी भाग आहे आणि खूप उत्सुकता आहे ट्रेलरची. मलाही मी टीजर व्यतिरिक्त काही बघितलेलं नाहीये आणि सिनेमाची सुद्धा उत्सुकता आहे. महाराष्ट्रभरचा प्रेक्षक या सिनेमाने किती त्यांचं मनोरंजन होणार आहे याची प्रसिद्धी प्रमुखांनी त्या प्रेक्षकांपर्यंत त्यांच्यामध्ये उत्सुकता चालवण्यासाठी योग्य ती सोय केलेलीच असणार आहे. कारण बऱ्याचदा सिनेमा चांगला झालेला असतो आणि ते आम्हीच बघतो असंही होतं. प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं पाहिजे की हे इतकं सुंदर आहे. तर त्यांना त्यांचं काम माहितीच आहे, मी सांगायची गरज नाही. Thank you very much. मला सागर आणि प्रसाद दोघांनी मला या सिनेमात संधी दिली. Thank you very much.